सुरेश धस यांनी भाजपपासून दूर गेलेल्या मराठा समाजाला संतोष देशमुख हत्या प्रकरणी आवाज उठवून पुन्हा भाजपच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला आहे का, हा आपला आजचा या व्हिडिओचा विषय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात बीडचे आमदार सुरेश धस यांनी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला होता आणि त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं त्यावरती कुणाचीही गय केली जाणार नाही असं सांगणं, प्रकरण सीआयडीकडे देणं, त्यानंतर काढला गेलेला तो सर्वपक्षीय मोर्चा, एसआयटीची स्थापना आणि त्यानंतर 31 डिसेंबर 2024 रोजी पुणे पोलिसांना शरण आलेला वाल्मिक कराड, हे सारं तुम्हाला आठवत असेल. मात्र यात संतोष देशमुख हत्या प्रकरणात आवाज उठवून कशा प्रकारे सुरेश धस यांनी बीडमध्ये भाजपला जनाधार मिळवून दिला, खासकर लोकसभेच्या काळात भाजप आणि फडणवीसांपासून दूर गेलेला मराठा समाज त्यांनी कशा प्रकारे पुन्हा एकदा भाजपकडे वळवण्याचा प्रयत्न या हत्या प्रकरणातनं केला, यावरती आपल्याला बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओज पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज म्हणजे 2 जानेवारी 2025 रोजी विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक खळबळजनक दावा केलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी पोलिसांना शरण आलेल्या छोट्या आकाचा एन्काउंटर होऊ शकतो आणि तो मोठ्या आकाला वाचवण्यासाठी होऊ शकतो असं वडेट्टीवार म्हणाले. त्याला उत्तर देताना वडेट्टीवार बोलण्यात पटायत आहेत असं वक्तव्य धनंजय मुंडेंनी केलं. मात्र वडेट्टीवारांच्या या विधानानं मस्साजोग प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. आता छोटा आका म्हणजे वाल्मिक कराड आणि मोठा आका म्हणजे धनंजय मुंडे हे वेगळ्याने सांगायला नको. संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास 24 दिवस झालेत आणि त्यांची हत्या किती निर्दयी पद्धतीने केली गेली हेही अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यात आरोपींना जबर शिक्षा झाली पाहिजे यासाठी पहिला आवाज केजच्या भाजपच्या आमदार नमिता मुंदडा यांनी उचलला आणि मग सुरेश धस यांनी संपूर्ण बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेची विधानसभेत लक्तरं काढली. महायुतीत असूनही अजितदादा यांनी काहीही विधान केलं नाही. झालेला प्रकार निंदनीय आहे आणि कोणीही यात इन्व्हॉल्व्ह असेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं फडणवीस फक्त म्हणालेच नाहीत, तर त्यांनी मारेकऱ्यांची बँक खाती गोठवली. वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापुढेही जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होत राहील, तुरुंगवार होईल. मात्र ही झाली कायद्याची बाजू. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाने सुरेश धस यांनी काय केलं तर फडणवीसांपासून दूर गेलेल्या मराठा समाजाला धस यांनी पुन्हा एकदा भाजपच्या जवळ आणलंय. आता कसं हे पाहण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा 2024च्या वर्षात प्रवेश करायला लागेल. म्हणजे मे महिन्यात लोकसभेच्या झालेल्या निवडणुका, manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून फडणवीसांच्या विरोधात उठवलेलं रान आणि त्याचा भाजप किंवा महायुतीला बसलेला फटका. आता त्यानंतर विधानसभेत जरांगेंच्या धरसोड वृत्तीमुळे दुरावलेला मराठा समाज, त्यांनी युतीवरती दाखवलेला विश्वास आणि विधानसभेचा निकाल एकतर्फी हेही तुम्हाला आठवत असेल.
मग त्यानंतर राज्यात सगळ्यात मोठा असलेला मराठा समाजाला भाजपच्या बाजूने कसं वळवता येईल, खास करून बीडमध्ये. एकीकडे सुरेश धस यांचं राजकारण संपत आलं असल्याच्या वावड्या उठवल्या जात होत्या. धस तसे फार काही ॲक्टिव्हही दिसत नव्हते. इथे जातीचं राजकारण कसं चालतं हेही लक्षात घ्या. एकेकाळी म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या काळात बीड भाजपचा बालेकिल्ला मानला जायचा, तेव्हाही सुरेश धस मुंडे यांच्या बाजूने भक्कमपणे भाजपमध्ये कार्यरत होते. राजकारणात आपली प्रगती कशी होईल याकडे सर्वच राजकारण्यांचं लक्ष असतं आणि राजकारणात कोई किसी का नहीं ये झुठे नाते है असं वातावरण असतं. आपला पक्षात कोंडमारा होतोय असं सांगून पहिल्यांदा 2009 साली सुरेश धस यांनी बंड करत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. 2014 साली त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्याच विरोधात निवडणूक सुद्धा लढली, मात्र त्यात ते पराभूत झाले होते. गोपीनाथ मुंडे यांच्या अकाली निधनाने भाजपला बीडमध्ये पुन्हा चांगला चेहरा हवा होता आणि अशात सुरेश धस यांना फडणवीसांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करा अशी विनंती केली आणि धस यांनी ती मान्य पण केली. 2017 साली पुन्हा सुरेश धस भाजपवासी झाले आणि आमदारसुद्धा. धस मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतात, तर मुंडे घराणं ओबीसीतनं येतं. santosh deshmukh हत्या प्रकरणात ज्या वॉचमनला मारहाण झाली तो दलित समाजातून येतो. अशात दलित समाजाच्या व्यक्तीला मारहाण झाली आणि त्याला वाचवायला संतोष देशमुख हा मराठा सरपंच गेला आणि मग त्यांची हत्या झाली, म्हणून पुन्हा मराठा असणाऱ्या धस यांनी हा हत्या प्रकरणाची बाजू लावून धरली. मग त्यात त्यांनी धनंजय मुंडे यांच्या नावाचा उल्लेख केला, कारण वाल्मिक कराड हा मुंडेंचा कट्टर समर्थक. ज्यावेळेस सर्वपक्षीय मोर्चा निघाला त्यावेळेस त्या मोर्चात सुरेश धस होते, प्रकाश सोळंके होते. हे तेच प्रकाश सोळंके यांचं घर आणि गाडी मराठा समाजाच्या लोकांनी जाळलं होतं. manoj jarange patil होते, स्वतः मराठा समाजाचे नेते ते स्वतःला मानतात. जितेंद्र आव्हाड होते, संभाजी राजे छत्रपती होते, संदीप क्षीरसागर होते, बजरंग सोनवणे होते. नव्हते ते फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. मग पंकजाताई पाहताय काय, सामील व्हा अशा घोषणा सुद्धा दिल्या गेल्या. जरांगे यांनी मराठा समाज आणि ओबीसी यांनी एकमेकांना धरून राहिलं पाहिजे असं वक्तव्य केलं होतं आणि फडणवीस न्याय देऊ शकतात असंही सांगितलं होतं. त्यानंतर वाल्मिक कराड शरण आला आणि धस यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचं अभिनंदनही केलं. म्हणजे काय, तर एकतर santosh deshmukh हत्या प्रकरण सुरेश धस यांनी संजीवनी देऊन सुरेश धसांना गेलं, भाजपला मराठा समाजाचा पाठिंबा देऊन गेलं आणि मुंडे घराण्याला पुरतं डॅमेज करून गेलं. तुम्हाला काय वाटतं, Gheun Taakची भूमिका तुम्हाला पटते का? भाजपपासून दूर गेलेल्या मराठा समाजाला धस यांनी पुन्हा भाजप आणि फडणवीसांच्या जवळ आणलं आहे का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.